Start up Vinod या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मी तुमच्यापर्यंत. मित्रांनो, तुम्हाला काम लागण्यासाठी प्रयत्न करत असतो व विविध प्रकाराचे अनेक जॉब मी तुमच्यापर्यंत पोचवत असतो. तर मित्रांनो, आज पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक प्रकाराचे security, housekeeping, sales executive, operative अशा अनेक प्रकाराचे जॉब तुम्हाला अवेलेबल मिळतील. मित्रांनो, तुम्ही पॅम्पलेटवरती दिलत्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करून स्वतः कामाची माहिती घेऊ शकता मित्रांनो, आणि कामाची शहानिशा करून तुम्ही प्रत्यक्षात कामाला जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, आमचं काम आहे तुमच्यापर्यंत कामाची माहिती पोचवणं व विविध प्रकारचे कामं तुमच्यापर्यंत कसे पोचतील याची काळजी घेणं. त्यापुढचा विभाग सर्व काही तुमच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, कामाच्या प्रत्यक्षात कॉलवरती डिटेल घेऊन, कामाची इन्फॉर्मेशन काढून स्वतः कामाला लागणे ही जबाबदारी तुमची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर जॉब लागत असेल किंवा लागला असेल तर आमच्या चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलवरती सिलेक्ट करा, कारण की इथून पुढचे कामाच्या संदर्भात जी पण काही अपडेट येईल ती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.